नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहतात प्रतिबिंब. गेल्या दोन दिवसाखाली करमाळ्याचे माजी आमदार संजयमामा शिंदे यांनी कार्यकर्त्यांचा एक मेळावा करमाळ्यामध्ये घेतला. यावेळी झालं गेलं विसरून जाऊन पुन्हा पूर्ववत कामाला लागायचा सल्ला त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. या मेळाव्यात बोलताना त्यांनी जन्मभूमी माढा तालुक्यात असली तरी कर्मभूमी करमाळाच राहणार असल्याचे सांगत आपण करमाळा तालुक्याच्या राजकारणात सक्रिय होत असल्याचे संकेत स्पष्टपणे दिले. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून त्यांना अतिशय सहजपणे उमेदवारी मिळत असताना त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्या पाठोपाठच ते अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पुरस्कृत उमेदवार देखील ठरले. विधानसभा निवडणुकीत अनपेक्षितपणे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. ते पराभूत झाल्यानंतर काही काळ अतिशय शांत असे राहिलेले सोलापूर जिल्ह्याने त्यांना पाहिलं आहे. परंतु शिर्डीच्या अधिवेशनात त्यांनी हजेरी लावली आणि त्यापाठोपाठ गेल्या आठवड्यात मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची एक कार्यकारिणीची राज्याची बैठक झाली, त्या बैठकीलाही त्यांनी हजेरी लावली. आज अशी परिस्थिती आहे की सोलापूर जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार झालेली आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा जाणाऱ्या सोलापूर जिल्ह्यात काँग्रेस आज पोरकी झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे चार आमदार विधानसभेत असले तरी येणाऱ्या किंवा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात ते चारही आमदार फार मोठी कामगिरी पार पाडून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्षाचं अस्तित्व दाखवून देतील अशी खात्री पक्ष नेतृत्वाला दिसी देखील नसेल, इतपत परिस्थिती बिकट आहे. एकीकडे काँग्रेस हद्दपार होते आहे, दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जरी चार आमदार असले तरी देखील त्यांच्या मर्यादा आणि भाजपाचे पाच आमदार भाजपाना सहजासहजी सोलापूर जिल्ह्याचं मैदान मोकळं सापडलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. भाजपाकडून या ठिकाणी निश्चितपणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून पक्षाचे पाय आणखी घट्ट रोवण्याची संधी निश्चितपणे उपलब्ध झालेली आहे.
असं असलं तरी देखील काल ज्या आता राष्ट्र विधान परिषदेच्या पाच जागांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, या महिना अखेरपर्यंत त्या निवडणुका होणार आहेत. यात भाजपच्या वाट्याला तीन जागा आलेल्या आहेत. एक जागा शिवसेना शिंदे गटाला गेलेली आहे आणि एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला गेलेली आहे. ज्या मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराला विजयी करायसाठी माजी आमदार प्रशांत परिचारकांनी मदत केली, त्यांना विधान परिषदेवर भाजपा पुन्हा संधी देईल अशी अपेक्षा होती, परंतु भाजपनं परिचारकांना संधी आता तरी दिलेली नाही आहे. अजित पवार गटाची अवस्था काँग्रेससारखीच आहे, कारण आज तरी या पक्षाकडे फारसं प्रभावी असं नेतृत्व सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही आहे. अशा अवस्थेत या पक्षाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी एका कणखर नेतृत्वाची गरज आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला इथून राजन पाटलांची मदत मिळू शकते, परंतु राजन पाटलांची मदत ही एका तालुक्यापुरती मर्यादित राहू शकते. किंबहुना त्यांचे जुने ऋणानुबंध जे आहेत ते जुने ऋणानुबंध ते विसरणार का आणि खंबीरपणे उभं राहणार का, हा हा देखील एक प्रश्न आहे. अशा अवस्थेत राष्ट्रवादी काँग्रेसला आज संजय मामा शिंदेसारख्या एका कणखर नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळं आगामी काळात कदाचित संजय मामा शिंदेना पक्षामध्ये एखादी जबाबदारी सोपवली जाण्याची शक्यता आहे. अशा अवस्थेत म्हणजे आज प्रशांत परिचारकांना संधी न मिळाल्यामुळे त्यांचे समर्थक नाराज आहेत भाजपच्या बाबतीत. मोहिते पाटील जरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात असले तरी देखील भाजपच्या विरोधात उघडपणे मैदानात उतरण्याची हिंमत त्यांच्या पक्षासाठी ते दाखवतील का दाखवणार नाहीत हा वेगळा विषय आहे. परंतु मोहिते पाटलांच्या याला टक्कर देत आपल्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं अस्तित्व सोलापूर जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दाखवून देण्याची हिंमत असणाऱ्या नेतृत्वाची आज त्या पक्षाला गरज आहे. पक्षाला जी गरज आहे त्याची पूर्तता करण्याची क्षमता आमदार संजय माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यामध्ये आहे. त्यांचे अजित पवारांबरोबरचे संबंध कालही घनिष्ठच होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात ते आज अजितनिष्ठ आमदार अशी त्यांची स्वतःची ओळख झालेली होती. त्यांनी विधानसभा निवडणूक जरी अपक्ष लढवली असली तरी त्यांनी अजित पवारांची साथ सोडलेली नव्हती. यामुळं त्यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल की नाही हा वेगळा विषय आहे, परंतु पक्षाची महत्त्वाची जबाबदारी निश्चितपणे संजय संजयमामा शिंदे यांच्यावर सोपवली जाऊ शकते की ज्याच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं अस्तित्व ते निर्माण करू शकतात. किंबहुना मोहिते पाटलांना एक प्रखर विरोधक म्हणून ते आणखी पुढे येऊ शकतात. आज अशी अवस्था आहे की पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, माळशिरसचे माजी आमदार रामभाऊ सातपुते असतील, ही सर्व मोहिते पाटील विरोधक मंडळी आहेत. परंतु यांना क्षेत्रमर्यादा आहे आणि ह्या क्षेत्रमर्यादेला संजय मामा शिंदेंची जर जोड मिळाली तर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक नवं पर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सहयोगातून महायुतीचं निर्माण होऊ शकतं. त्या अनुषंगाने महायुती इथं प्रयत्न करेल यात तीळमात्र शंका नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसला, अजित पवार गटाला मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आज तरी संजय मामा शिंदेशिवाय दुसरा पर्याय त्यांच्या पुढं नाही आहे. मोहोळचे माजी आमदार यशवंत माने हे खरं तर इंदापूरचे आहेत, त्यामुळं त्यांचा इथं फारसा प्रभाव निर्माण होईल किंवा पडेल अशातला भाग नाही. त्यामुळं त्यांना आज ना उद्या ही संधी द्यावी लागेल किंबहुना ती दिली जाईल. संजय मामा शिंदेंचा एक स्वभाव आहे, ते आपला प्रतिस्पर्धी टप्प्यात आल्याशिवाय त्याची शिकार करत नाही आणि आपण त्या शिकारीसाठी टपून बसलो आहोत याची चाहूल देखील ती प्रतिस्पर्ध्याला लागू लागू देत नाही. विधानसभा निवडणूक होऊन आता तीन महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे. याही अवस्थेत संजय शिंदेंनी शांत राहणं पसंत केलं, याचाच अर्थ ही सोलापूर जिल्ह्या राजकारणात येणाऱ्या संभाव्य वादळापूर्वीची शांतता मानली जाते आहे. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.